हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतो आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे मेंदू वडे. तर बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्या घरामध्ये आजी असते किंवा वयस्कर माणसं असतात, त्यांना शाबू खाता येत नाही आणि नेहमी भगर शाबू हे खाऊन कंटाळासुद्धा येतो. तर झटपट आणि एकदम इझी अशी आपण उपवासाची मेंदूवड्याची रेसिपी करतोय. आषाढी एकादशी स्पेशल ही रेसिपी आहे, तुम्हीसुद्धा नक्की बनवू शकतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी एक पेला शाबू घेतलेला आहे. स्वच्छ कापडने पुसून घ्यायचा आणि मग कढईमध्ये हलकासा गरम करून घ्यायचा. याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही आपल्याला, असाच हा पांढरा शुभ्र ठेवायचा आहे. 5 मिनिटभर मीडियम गॅसवरती भाजून घेतला. आता पूर्णपणे हा शाबू थंड करून घेऊयात. पूर्ण थंड झाल्यावरती मिक्सरवरती जेवढा शक्य होईल तेवढं याचं पीठ करून घ्यायचं आहे आणि आपण चाळणीने हे सर्व पीठ चाळून घेणार आहोत. तर जेवढा बारीक करता येईल तेवढं हे मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. तर आपण इथे सर्व हा शाबू चाळून घेतला आहे. तर हे पहा, याचे जाडसर असे कण राहतात चाळणीने चाळल्यामुळे, म्हणजे खाताना ते दातामध्ये अडकणार नाही. तर इथे असं हे आपल्याला पीठ मिळालेलं आहे. आता याच्यामध्ये शिजवून किसून घेतलेले 2 बटाटे टाकलेले आहेत. 3-4 हिरव्या मिरची जाडसर कुटून टाकले. चवीनुसार मीठ टाकायचे. लाल सुक्या मिरच्या मिक्सरवरती फिरवून घेतल्या, त्यासुद्धा अर्धा चमचा टाकून घेतलाय. थोडेसे जिरे टाकायचे आहेत. उपवासाला तुमच्याकडे जिरे चालत असेल तर टाका, नाहीतर स्किप करू शकतात. जाडसर शेंगदाण्याचा 2 चमचे कूट टाकून घेतलाय. आता आपल्याला बटाट्यामध्ये जेवढं मॉइश्चर आहे त्याच्यामध्ये अगोदर हे सर्व पीठ मिक्स करून घ्यायचे. तर चांगलं चोळून चोळून हाताने हे बटाट्यामध्ये पीठ आपण मिक्स करून घेतले आणि नंतर लागेल तसं याच्यामध्ये थोडं थोडं करून आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि हे पीठ मळून घेणार आहोत. आपण इथे बटाटासुद्धा वापरलेला आहे. तर बटाट्यामध्ये थोडा ओलावा असतो, तर त्याच्यामध्ये आणि थोडं लागेल तसं आपण इथे पाणी वापरून हे पीठ मळून घेणार आहोत. तर चांगलं दाबून दाबून मळायचं आहे आणि याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे पहा, आपलं पीठ हे मेंदूवड्यासाठी तयार झालेलं आहे. आता 5 मिनिट आपण हे झाकून ठेवूयात, म्हणजे हे चांगलं मुरेल पीठ. 5 मिनिटानंतर हे पहा, अशा पद्धतीचा मीडियम साईजचा गोळा घ्यायचा आहे आणि थोडा चपटा करायचा. नंतर याला गोल असा आकार देऊन घ्यायचा आणि मेंदूवड्याचा शेप देऊन घ्यायचा. तेल किंवा पाणी लावून याला होल करून घ्यायचं. तर दोन्ही साईडने आपण इथे होल करून घेतलेत आणि साईडने व्यवस्थित याच्या कडा चिरलेल्या आहेत त्या अशा बंद करून घ्यायच्या. तरी ते पाहू शकतात, आपला पहिला मेंदूवडा तयार झालेला आहे.
तर आणखीन एक मी बनवून दाखवते. थोडासा गोळा घेतला पिठाचा की चपटा करायचा, नंतर त्याला होल करायचं आणि ज्या साईडने क्रॅक गेलेले असतात त्या बंद करून घ्यायच्या. तर हे पहा, असे झटपट आपले इथे मेंदूवडे तयार होतात. तर इथे मी तुम्हाला दोन करून दाखवलेत. आता आपण तळून घेऊयात. तेल चांगलं तापलेलं असावं. कडकडीत तेलामध्ये हे वडे चांगले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे आपण दोन मेंदूवडे बनवलेले ते मी तेलामध्ये सोडून घेतलेत. लगेचच याला झाऱ्या चमचा काही लावायचा नाही आहे. व्यवस्थित हे कोटिंग होऊ द्यायचे दोन्ही साईडनी आणि नंतरच याला आपण काटा चम्मचने असे हलकेसे फिरवून घ्यायचे. त्याचं व्यवस्थित कोटिंग झालं की मग हे वडे पलटी करून घ्यायचे झाऱ्याने. तेल चांगलं गरम झालेलं असावं, मगच याच्यामध्ये वडे टाकून घ्यायचे आहेत. आणि आता आपण हे पलटी करून घेऊयात वडे. खूप तेल तापलेलं असेल तर थोडीशी गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि हे वडे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. खूपच कमी गॅस करायचा नाही आहे. खूप वेळ हे वडे जर तेलात ठेवले तर याच्यातलं सारण बाहेर येऊ शकतं आणि वडे बुडतील एवढं पुरेसं तेल आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे. खूप कमी तेलामध्ये हे वडे तळायचे नाही आहेत, नाहीतर ते फुटू शकतात. तर आता आपण दोन्ही साईडने हे वडे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेत, ते आपण वडे काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात किती छान याला सोनेरी रंग आलेला आहे. तर झटपट काहीही पूर्वतयारी न करता आपण येथे मेंदूवडे उपवासाचे बनवून घेतलेत. बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले सेम असेच बनवून घेऊयात. तर अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपले इथे सर्व मेंदूवडे तयार झालेले आहेत. हे पहा, खायला अतिशय भन्नाट लागतात. लहानांपासून मोठ्यांना खूप हे वडे आवडतील. तर इथे आता दह्याची एक झटपट आपण चटणी करून घेऊयात. तर इथे मी दही चांगलं फेटून घेतले, त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये जिऱ्याचा तडका करून घेणार आहोत. तर थोडंसं तेल घेऊन त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की या दह्यामध्ये टाकून घ्यायचं. तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकतात. तर आता हा गरम तडका आपण दहीमध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या उपवासाच्या मेंदूवड्यासोबत ही दही तडका अप्रतिम लागतो. नक्कीच तुम्ही आषाढी एकादशीला ही रेसिपी ट्राय करू शकतात. बनवायला तर किती सोपी आहे, तुम्ही पाहिलंच आहे. काहीच याला तयारी करावी लागत नाही. झटपट आपली इथे मेंदूवडे तयार झालेले आहेत. तर एकदम झटपट आपली इथे ही रेसिपी बनवून तयार झाली आहे. तुम्हाला सुद्धा नेहमी शाबू भगर खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच आषाढी एकादशीला तुम्ही हे मेंदूवडे बनवू शकतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि असेच रोज रोज नवनवीन भन्नाट साध्या सोप्या रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि सगळ्यात अगोदर व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अशाच आपण साध्या सोप्या रेसिपी पाहत राहू, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट शेअर करा आणि तुमच्या नातेवाईकांसोबत फ्रेंड्ससोबत ही रेसिपी शेअर करा, म्हणजे ते सुद्धा आषाढी एकादशीला ही रेसिपी नक्कीच ट्राय करतील. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त रहा. बाय.